नमस्कार मंडळी, Saiprabha या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मंडळी, श्रावण महिन्यात शुक्रवारी कोणते उपाय केल्याने आपल्याला धनलाभाची सुवर्ण संधी मिळते आणि धनाची देवी माता लक्ष्मी आपल्याला प्रसन्न होते, आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तर मंडळी, हा व्हिडिओ पूर्ण पहा, म्हणजे योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि तुम्ही जर आपल्या या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. तर मंडळी, श्रावण महिना भगवान शिवाची पूजा करण्यासाठी तसेच देवी लक्ष्मीची पूजा करण्यासाठी अत्यंत शुभ मानला जातो. श्रावण शुक्रवारही खूप खास मानला जातो. श्रावणात शुक्रवारी उपाय केल्याने देवी लक्ष्मी प्रसन्न होते, शुक्राची कृपाही प्राप्त होते, तुमच्या जीवनात सुख समृद्धी नांदते, वैवाहिक जीवनात आनंद वाढतो. तर जाणून घेऊया कोणते आहेत हे उपाय. श्रावण महिन्यात शुक्रवारचेही विशेष महत्त्व आहे. श्रावण महिन्यात देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी शुक्रवारी काही खास उपाय करणे खूप प्रभावी मानले जाते. तर जाणून घेऊया शुक्रवारी देवी लक्ष्मीला प्रसन्न करण्याचे खास उपाय. पहिला उपाय आहे वेलची. जर तुमच्या घरात पती पत्नी एकत्र खूप पैसे कमावत असतील आणि त्यानंतरही घरात पैसा टिकत नसेल तर श्रावणामध्ये वेलचीचा उपयोग करणे तुमच्यासाठी शुभ राहील. श्रावण शुक्रवारी संध्याकाळी पूजेच्या वेळी पाच छोटी वेलची तुमच्या पर्समध्ये किंवा पैशाच्या ठिकाणी ठेवा. असे केल्याने तुमची संपत्ती वाढते अशी मान्यता आहे. नंतर आहे श्रावण महिन्यातील शुक्रवारी तुम्ही शिव मंदिरात जाऊन शिवलिंगाला जल अर्पण करावे आणि नंतर त्याच ठिकाणी बसून भगवान शिवाचा पंचाक्षर मंत्र नमः शिवाय जपावे. हा जप किमान एकशे आठ वेळा करावा. या मंत्राचा जप केल्यानंतर लक्ष्मी मातेचा ओम श्री कमले कमलालये प्रसिद्ध प्रसिद्ध श्रीम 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 महालक्ष्मीये नमः या मंत्राचा जप अवश्य करावा. यानंतर देवी लक्ष्मीजवळ संपत्तीसाठी प्रार्थना करताना ध्यान करावे आणि घरी परत जावे. तुमच्या मनोकामना लवकरच पूर्ण होतात अशी मान्यता आहे. नंतर आहे, जर एखाद्या मुलाच्या किंवा मुलीच्या लग्नात अडचणी येत असतील किंवा लग्न जमायला उशीर होत असेल तर श्रावणमध्ये हा उपाय करणे खूप शुभ मानले जाते आणि लवकरच विवाहाची शक्यताही निर्माण होते. शुक्रवारी सकाळी स्नानानंतर शिवलिंगावर जल अर्पण करून पाच प्रकारच्या मिठाईसह वेलची शिवलिंगाला म्हणजे महादेवांना अर्पण करावी. त्यानंतर गाईच्या तुपाचा दिवा लावून भगवान शिव आणि माता पार्वतीची पूजा करून आरती करावी. नंतर आहे, माता लक्ष्मीला खीर अतिशय प्रिय असल्याची मानले जाते. श्रावण महिन्यातील प्रत्येक शुक्रवारी दूध, तांदूळ आणि लोणी यांची खीर बनवून ती माता लक्ष्मीला अर्पण करावी आणि आपल्या संपूर्ण कुटुंबासह प्रसाद म्हणून आपण ते खावी. श्रावण महिन्यातील प्रत्येक शुक्रवारी असे केल्याने तुम्हाला देवी लक्ष्मीची कृपा लवकरच प्राप्त होते अशी मान्यता आहे. नंतर श्रावणातील शुक्रवारी पाण्याने शंख भरून विष्णू भगवानाला जलाभिषेक केल्याने लक्ष्मी माता प्रसन्न होते आणि लोकांवर आपली कृपा राखते. असे केल्याने तुमच्या घरातील आर्थिक संबंधित समस्या दूर होतात आणि लक्ष्मी मातेचा वास तुमच्या घरात राहतो अशी मान्यता आहे. तर मंडळी, ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.